आपण पाहत आहात प्रेस मिडिया न्यूज हातभट्टीच्या तयार दारूचा मोठा साठा जप्त वानवडी पोलिसांनी तीनशे लिटर तयार दारू हस्तगत होळी व धुलीवंदनाच्या अनुषंगाणा हातभट्टीच्या तयार दारूचा मोठा साठा वानवडी पोलिसांनी मळा येथून जप्त केला त्यात पस्तीस तीन पोत्यात वीस लिटर दारू असे एकूण तीनशे लिटरची तयार दारू जप्त करण्यात आलेली आहे शहरात धुलिवंद सणाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखून बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी वानवडी परिसरातील पोलीस दुचाकीवरून गस्त घालत होते हिंगणेमळा येथील समर्थ मध्ये ते शुक्रवारी दुपारी बारा वाजता आले असता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की समर्थ इथं एक जण आपल्या जवळ तयार हातभट्टीच्या दारूची विक्री करत आहे ही बातमी मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला दारू विक्री करणारा चांद अमीन सय्यद वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार गल्ली नंबर सहा समर्थ हिंगणेमळा रोड हडपसर याला ताब्यात घेतले त्याच्याकडे असलेल्या पोत्याची पाहणी केल्यावर त्यात गावठी हातभट्टीची दारू मिळून आली त्या ठिकाणच्या पत्र्याच्या शेडच्या आजूबाजूला शोध घेतल्यावर तिथं पस्तीस लिटरचे आठ हत्ती कॅन तिथं ती नॉयलांच्या तीन पोत्यात वीस लिटर तयार हातभट्टीची दारू अशी एकूण तीनशे लिटर तयार दारू मिळून आली पोलिसांनी तीस हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय ही कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे पोलीस अंमलदार दिवटे पारधी यांनी केली आहे